जाऊया पुण्यामध्ये. पुण्याच्या मानाच्या तिसऱ्या गणेश मूर्तीचं विसर्जन झालंय. गुरुजी तालीम गणेश मूर्तीचं विसर्जन झालंय. या गणरायाला हा निरोप दिला जातो. ही दृश्य आपण पाहतोय. पुण्यातील मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम या गणरायाला निरोप दिला गेलाय. याआधी मानाचा पहिला गणपती कसबा गणपती, दुसरा तांबडी जोगेश्वरी आणि आता तिसरा गुरुजी तालीम या गणराजाला निरोप दिला गेलाय.
पुण्यातील मानाच्या तिसरा गुरुजी तालीम गणपतीचं विसर्जन घाटावर.